नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण कलम एकशे चोवीस ते एकशे एक्कावन्न पर्यंतची सर्व कलमे पाहिली होती. ही सर्व कलमे सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित होती. त्यानंतर या व्हिडिओमध्ये आपण कलम एकशे बावन्न ते कलम एकशे सदुसष्ट पाहणार आहोत. ही कलमे राज्यपाल आणि महाधिवक्ता यांच्याशी संबंधित आहेत. ही सर्व कलमे घटनेच्या भाग सहा मध्ये देण्यात आलेली आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. घटनेचा भाग सहा जो की राज्य सरकारशी संबंधित आहे. या भागामध्ये कलम एकशे बावन्न ते एकशे दोनशे सदतीस एवढी कलमे आहेत. त्यामध्ये पहिला आहे राज्यपाल. राज्यपालाशी संबंधित कलमे कोणती तर एकशे बावन्न ते एकशे बासष्ट ही राज्यपालाशी संबंधित कलमे आहेत. त्यानंतर कलम एकशे बावन्न यामध्ये राज्याची व्याख्या दिली आहे. कलम एकशे त्रेपन्न मध्ये राज्याचे राज्यपाल यांनी प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल. कलम एकशे चौपन्न मध्ये राज्याचा कार्यकारी अधिकारी हा राज्यपाल असेल. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम एकशे पंचावन्न यामध्ये राज्यपालाची नियुक्ती दिली आहे. राज्यपालाची नियुक्ती हे राष्ट्रपती करतील. कलम एकशे छप्पन मध्ये राज्यपालाचा पदावधी दिला आहे, जो की साधारणपणे पाच वर्षाचा असतो. पण राज्यपाल हे राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत आपले पद ग्रहण करतात, म्हणजे राष्ट्रपती केव्हाही त्यांना पदावरून दूर करू शकतो. त्यानंतर कलम आहे कलम एकशे सत्तावन्न यामध्ये राज्यपाल म्हणून नियुक्त होण्यासाठी पात्रता देण्यात आली आहे. त्यामध्ये तो व्यक्ती भारताचा नागरिक असावा, त्याचे पस्तीस वर्षे वय पूर्ण असावे. त्यानंतर कलम एकशे अडुसष्ट राज्यपालाच्या शर्ती, म्हणजे राज्यपाल पदावर निवडून येण्यासाठी तो अगोदर कोणत्याही संसद किंवा विधानमंडळ या सभागृहांचा सदस्य नसावा. त्यानंतर कलम एकशे एकोणसाठ राज्यपाला पदाची शपथ. राज्यपालाला शपथ कोण देतो तर त्या राज्याचा मुख्य न्यायाधीश यामार्फत राज्यपालाला शपथ दिली जाते. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम एकशे साठ विवक्षित आकस्मिक प्रसंगी राज्यपालाची कार्य पार पाडणे. कलम एकशे एकसष्ट यामध्ये राज्यपालाचा क्षमा करण्याचा अधिकार, यामध्ये राज्यपालाचा क्षमादानाचा अधिकार दिला आहे. कलम एकशे बासष्ट राज्याच्या कार्यकारी अधिकाराची व्याप्ती. कलम एकशे त्रेसष्ट यामध्ये राज्यपालास सहाय्य करण्याकरता व सल्ला देण्याकरता एक मंत्री परिषद असेल. त्यानंतर कलम एकशे चौसष्ट यामध्ये मंत्र्यांसंबंधी इतर तरतुदी देण्यात आल्या आहेत.
त्यानंतर पुढचे कलम आहे कलम एकशे पासष्ट, हे राज्याच्या महाधिवक्त्याशी संबंधित कलम आहे. कलम एकशे सहासष्ट राज्य शासनाचे कामकाज चालवणे. कलम एकशे सदुसष्ट राज्यपालास माहिती पुरवणे इत्यादींबाबत मुख्यमंत्र्याची कर्तव्य. हे कलम महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये कशामुळे, त्यामध्ये मुख्यमंत्र्याची कर्तव्य विचारले. वारंवार या कलमावर एक्झाम मध्ये प्रश्न विचारला जातो. या सेशनच्या पीडीएफ साठी sarvadnya education या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.